बरं, आपण धन्वंतरीची जी आयुर्वेदिक औषधी ही कशासाठी वापरली?
ही म्हणजे मला ना गिळण्याचा त्रास होता.
बरं, कशा प्रकारचा त्रास होता?
म्हणजे काही खाल्लं की असं अटकत अटकत जायचं.
हां.
मग ते आम्ही खूप दवाखाने घरच्याही दवाखान्यात गेलो, खामगावले गायकवाड,
कुठले कुठल्या हॉस्पिटलला तुम्ही ट्रीटमेंट केली आहे मग? फाईल दाखवा.
खामगाव खामगावला गायकवाड, जळगावमध्ये दलाल हॉस्पिटल आणि लागे अकोल्याला सुधीर लगदिवे.
हां. अच्छा, डॉक्टर सुधीर लगदिवे यांची पण ट्रीटमेंट घेतली.
येईना तर म्हणजे पंचावन्न हजार घेतले आमचे.
बरं, तुम्हाला या- यांच्याकडे पंचावन्न हजार रुपये खर्च आला.
हो.
बरं, आणखी कुठल्या डॉक्टरकडे?
ते ना ते अन्ननलिका साफ केली. मग मुंबईला गेलो गिळताना, म्हणजे तकलीफच व्हायची तर जे जे हॉस्पिटलचे.
हां. बरं, मुंबईला हे जे जे हॉस्पिटलला तुम्ही जाऊन ट्रीटमेंट केली.
हा,
बरं, इथल्या तज्ज्ञ डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं मग?
येईना सांगला की बुवा तुमची अन्ननलिका लूज पडली, तुम्हाला अल्सरचा प्रॉब्लेम आहे, ते होऊन जाईन कवर.
हां.
त्यानं औषध दिली.
हां. बरं.
मग आम्हाला तेवढ्यात इकडचे तुमचं धन्वंतरीचं मेडिकल माहीत पडलं.
बरं, मग धन्वंतरीची औषधी घेण्या अगोदर तुम्हाला हा त्रास किती दिवसापासून चालू होता?
म्हणजे एक वर्षच झालं.
एक वर्षामध्ये तुम्ही साधारण किती खर्च केलेला आहे?
एक लाख पासष्ट हजार
एक लाख पासष्ट हजार रुपये अगोदर खर्च केले, त्यातून मात्र काही फायदा झाला नाही.
खर्च केला. काहीच नाही फायदा नाही.
बरं, मग धन्वंतरीची औषधी तुम्हाला कोणाकडून माहिती मिळाली?
आम्हाला का आमच्या गावात एक वडगावला राठोड आहे, त्यांनी सांगितलं.
हां.
शिंदे साहेबाजवळ गेलो आम्ही.
त्यांनी तुम्हाला सल्ला दिला की एक वेळ धन्वंतरीची औषधी वापरून पहा.
हां हां मग आम्ही शिंदे साहेबजवळ गेलो, जळगाव जामोदचे आहेत ते.
बरं. बरं. हां हां.
मग तिथून लागे म्हणजे धन्वंतरीच्या मेडिकलची माहिती मिळाली, आम्ही ती घेतली.
बरं. हां.
आता पूर्ण आराम आहे.
बरं, काय काय वापरलं तुम्ही? दाखवा औषधी.
आम्ही हे इमोरिच आणि झायमोरिच आणि डिटॉक्सफाय सोबत.
कॅप्सूल इम्युरिच, झायमोरिच आणि डिटॉक्सिफाय. बरं, आणि सोबत ओरॅक नाईन्टी नाईन.
हा, हे चार प्रकारचे औषध आहे.
हे असे चार प्रकारचे प्रोडक्ट आपले वापरले. तुम्हाला किती दिवसामध्ये याचे रिझल्ट जाणवला?
म्हणजे पंधरा दिवसापासूनच भाकर धक्याला सुरुवात झाली. आता तर अनुभव यायला लागला.
पंधरा दिवसात तुम्हाला अनुभव यायला लागला असं.
आता तर दोन महिने झाले, आता तर पूर्ण अनुभव आहे.
अच्छा, आता तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही.
नाही, कुठल्याही प्रकारचा नाही.
डॉक्टरांनी जे अल्सर वगैरे सांगितलं होतं गळ्याचं, ते पूर्ण कव्हर झालेलं आहे.
ते आता हो, पूर्ण कव्हर झालं.
बरं, आता तुमची दुसरी कुठली मेडिसिन चालू आहे का?
नाही, आता कुठेच नाही. मुंबईची आणली, ते बांधून ठेवली.
अच्छा, मुंबईची औषधी आणून बांधून ठेवलेली आहे, ती आता घेत नाही.
बांधून ठेवली, घेतलीच नाही.
बरं, मग धन्वंतरीच्या औषधीचा तुम्हाला जो रिझल्ट आलेला आहे त्याबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे?
हो, पूर्ण समाधान आहे. कोण बी खरंच हे औषध घ्या.
बरं बरं, हे औषधी काही लोक म्हणतात की महाग आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मला नाही, काहीच महाग नाही. ज्याला बिमारी झाली ना त्याला काहीच महाग नाही.
असं.
किती जे असले तरी हे काहीच महाग नाही वाटत आपल्याला, कारण एवढे पैसे जातात आपल्या दवाखान्यात की खूपच. आणि त्या मानानं ऑपरेशन नाही, काहीच नाही, इंजेक्शन नाही, काही जीवाला दुखापत होत नाही, काहीच नाही.
बरं. हां.